चालीसगांव ब्रेकिंग न्यूज़। चालीसगांव ग्रामीण क्षेत्र पीरों का बोरखेड़ा गांव में रास्ते के ऊपर दो तरफा अतिक्रमण मौजूद। ग्राम पंचायत कार्यालय पीरों का बोरखेड़ा इनके ना निकालने पर पीरों का बोरखेड़ा ग्रामवासियों ने अपनी मांगों को लेकर चालीसगांव पंचायत समिति कार्यालय के पास आमरण उपोषण किया. चलिए आपको बताते हैं कि क्या क्या उनकी मांग है, कैसे कैसे संघर्ष से उनको गुजरना पड़ रहा है. सुनते हैं उनकी ही जुबानी.
तुमचं नाव सांगा.
राजेंद्र नगराज पाटील, बोरखेडा पिराचे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
बरं. बरं.
आ, पंतप्रधान ग्राम सडक योजनाचा रस्ता मंजूर झालेला आहे.
हां.
ते बोरखेडा गावातून बाडकडे जाणार आहे. त्या गावामध्ये दुतर्फा अतिक्रमण झालेलं आहे. आमची मागणी अशी आहे की त्या लोकांचं ग्रामपंचायत आठमध्ये आठ नंबरमध्ये जेवढं आत म्हणजे मालकी हक्काचं आहे तेवढेच ठेवण्यात येतो, बाकी सर्व अतिक्रमण काढण्यात येतो. आणि त्या लोकांनी अतिक्रमण काढल्या म्हणजे अतिक्रमण झाल्यामुळे त्या लोकांचं आमच्या गावाची बहुतांशी जमीन पंच्याहत्तर टक्का तिकडे आहे, ज्या रस्त्याला आहे, म्हणजे जो रस्ता मंजूर झाला आहे त्या रस्त्याला आहे, आणि ज्या रस्त्यात अतिक्रमण झाले त्या रस्त्याला तिकडे पंच्याहत्तर टक्का जमीन आहे.
हं.
तर कोटी रुपयाचं आमचं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे.
बरं.
केळी ऊस सारखी तर तिकडनं जायला रस्ता नाही, तर कमीत कमी आम्हाला चार किलोमीटर फिरून यावं लागतं.
बरं.
आता हल्ली छोटा हत्ती सुद्धा घुसत नाही तिकडनं. तर आमची मागणी असंच आहे की शासनाकडे दोन वेळेस आम्ही ॲप्लिकेशन करून तरी शासनाने दखल घेतली नाही. नाविला नाविलाजानं आम्हाला आता म्हणजे गट विस्तार अधिकारी त्यांच्याकडे आम्हाला बिडो साहेबांकडे उपोषणाला बसावं लागलं. नाहीतर जर नाही आमची दखल घेतली तर आम्ही आत्मदहनाचा इशारा दिले देणार आहे आम्ही.
बरं.
आणि परत अतिक्रमण तोडल्यानंतर आम्ही सदर्व असं लिहून घेणार आहे की हे लोक तोडल्यानंतर की सदर अतिक्रमण अजून परत करतील तर ती ग्रामपंचायत दखल घ्यावी, हे आमचं म्हणणं आहे.
बरं.
आणि आमच्यावर चोरांच्या उलट्या बोंबा असं लोक म्हणताय आम्हाला. म्हणजे एक जो तालुका अध्यक्ष आहे दिनेश साहेबराव पाटील, तो म्हणतोय की हे जे तिथे बसलेले आहे यांचंच अतिक्रमण आहे, शासनाने तिकडे आमच्या घरी जावं, आम्ही इथं बसतोय, आमचं तिकडे बघावं यांनी, ग्रामपंचायत उतारा काढावं, आमचं तोडून घ्यावं यांनी ठामठोमपणे. आणि याचं काय आहे, याचं शेडगोट आहे रस्त्यामध्ये, यांचं बी बघावं शासनाने,
बरं.
आमची ही मागणी आहे.
मी अण्णा गुलाब कांबळे, बोरखेडा बुद्रुक राहणार आहे. ग्रामपंचायत हल्ली सदस्य, माजी सरपंच. माझ्याकडे शेतकऱ्यांची वेळोवेळी तक्रार आली. आम्हाला शेतामध्ये जाण्यासाठी खूप अ, अडचणी येत्या. मी पंचायतला ग्रामसेवक, सरपंच यांच्यापाशी मीटिंगमध्ये बऱ्याच टाईम विषय घेतले.
हां.
एक गंभीर विषय घेऊन सुद्धा ग्रामपंचायतनं लक्ष दूर केलं. नंतर आमचे शेतकरी बंधूसनं शिव साहेबांना, बीडो साहेबांना, तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना, कलेक्टर साहेबांना सर्वांना निवेदन देऊन मागणी केली.
हं.
मागणी केल्यावर सुद्धा कुठेच काहीच त्यांना न्याय भेटला नाही. न्याय नाही भेटला तर त्यांना काही कारणानं अमर उपोषण करण्यात भाग पडला.
बरं.
भाग पडल्यानंतर आतापर्यंत या गावाच्या बाजूने अर्धा रस्ता झाला आहे, त्या बाजूने बी अर्धा रस्ता आणि गावामधला तो सेंटर अतिक्रमचा भाग सुटलेला आहे, तो राहून गेलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे माल आणण्यासाठी बैलगाड्या नेण्यासाठी अजिबात रस्ता नाही. शेतकऱ्यांच्या खूप अडचणी होत्या. आता केळी आहे, ऊस आहे, कापूसचं सीजन चालू होईल, याला रहीपुरी मार्गे चार ते पाच किलोमीटरनं फेऱ्यानं येणं पडतं. एवढा पैसा खर्च करून बारा कोटीचा, मग त्या शेतकरीला बारा कोटीचा कधी लाभ भेटत नसते आणि त्या शेतकरीला त्या रस्त्याचा वापर होत नाही होत होणार, तर तो शासनाचा पैसा करून उपयोग काय?
बरोबर.
म्हणून माझी एकच राजकारण कुठल्याही पुढारीने त्या जागेवर आणू नये. मी एक सदस्य नात्याने सांगतो, शेतकरीला न्याय मिळावा.
हां.
कुठलाही शेतकरी ते अतिक्रम ते इथे उपेशनला बसलेले, कोणी आरोपपत्र रस्ते तो ते बसलेले उपेशनला, त्यांचं स्वतःचा अतिक्रम आहे असा कुठलाही प्रकार नाही. आणि त्यांनी आज बातमी टाकलेली आहे, त्याच्याच रस्त्याला लावून अतिक्रम आहे. शासनाने बघावा कोणाचा अतिक्रम, एक तर त्याचा अतिक्रम राहिलं, ते बसलेले असेल त्याचा अतिक्रम काढण्यात द्यावा, नाही तर त्यांनी बातमी लावलेली त्याचे अतिक्रमण काढण्यात द्यावा. हेच माझे दोन शब्द बोलून हात जोडून विनंती करतो, शासनाने त्यांच्याकडे लक्ष द्यावा. इतर अमर उपोषण हे शांतीचे हे शांती योजना उपोषण चालू आहे, त्यासनं आत्मदानाचा इशारा दिला, असा प्रकार घडू नये म्हणून गव्हर्नमेंटनं विचार करावा आणि त्यांच्याकडे लक्ष देऊन एवढा त्याला न्याय द्यावा.